Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
महेंद्र शेठनीच स्वतः टफ फाईट दिलेली. तुमचं लोकसभेचं इलेक्शन धरूच नका. पाण्यामध्ये म्हैस आहे आणि ती दूध देणार किती हे बाहेरनं अंदाज लावण्यात अर्थ नाही. पण ते चित्र तर दिसलं ना आता खुल्लं खुल्लं किती महेंद्र शेठला मदत झाली काय ती. कट्टरवाले karjat तालुक्यात रिक्षा चालवली. घाऱ्यांच्या पाठी पूर्ण rashtravadi पक्ष उभा आहे. तर नितीन सावंतने ज्या पद्धतीने माणसं तोडली तर उलट महेंद्र शेठच्या पाठी पूर्ण पक्ष नव्हता.
की सुदाम पवाळ्यांनी पैसे घेऊन प्रवेश केले.
का मी एकतर शिंदे गटाकडे ओलाल म्हणजे याची गॅरंटी नव्हती, कारण तो नवीन उतरला होता इथे, त्याला पूर्ण मतदारसंघाची काय आयडिया नव्हती. फाट्याच मारीत बसला का मी बोलतोय म्हणजे त्याला नोटा घ्यायच्या होत्या नितीन घारेला, आणि त्याचं कार्य पण नव्हतं ना, त्यांनी चुका पण किती केल्या. यांनी कधी ते बघितलंच नाही ना, यांनी दुसऱ्या जीवावरती बघितलं का आम्ही निवडून येऊ. आज पोपट कुणाचा झालाय, स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये याला लीड देत त्यांना. नितीन सावंतला कसं लुटतानी अजून कोणी एवढा मोठा नाही झाला का मला पैसे देऊ शकतो. तर एक तर मुलात तर महेंद्र शेठची स्वतःची ताकद आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. मध्यंतरीच्या काळात विधानसभा निवडणुकांचं वारं होतं. karjat खालापूर मतदारसंघात पुन्हा एकदा तिरंगी लढत बघायला मिळाली. mahayuti मधून आमदार Mahendra Thorve, महाविकास आघाडीमधून Nitin Sawant आणि अपक्ष म्हणून sudhakar ghare ह्या या लढतीमध्ये होते. पण प्रामुख्याने बऱ्याचदा अनेक राजकीय विश्लेषक म्हणत होते, लोकांमध्येही चर्चा होती की Mahendra Thorve आणि sudhakar ghare यांच्यातच चुरशीची लढत असेल, Nitin Sawant यांची गिनती होणार नाही असं सुद्धा आपण बऱ्याचदा म्हटलेलं आहे. या दादा लढतीविषयी तुम्हाला काय वाटतं? ही चुरशीची लढत जी झाली त्याचं काय सांगाल?
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधूंना धन्यवाद देतो का त्यांनी माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना चांगल्या मताने निवडून दिलं आणि त्याच्यावर विश्वास टाकला आहे, त्यामुळं मी सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो. आणि आत्ता जो तुम्ही विषय मांडला का ही जी निवडणूक झाली ही चुरशीची झाली, ही गोष्ट खरी आहे का निवडणूक चुरशीचीच झाली, कारण मी पहिल्यापासून काउंटिंग बूथला होतो, आम्ही बघत होतो जवळजवळ 20 फेरीपर्यंत कोणच सांगू शकत ना कोण निवडून येईल ते, अशी परिस्थिती आतमध्ये होती. आणि सर्वांचा अक्षरशः छातीचे डोके सर्वांचे वाढले होते आणि 10, 15, 20 मिनिटाला प्रत्येकाचा निर्णय चेंज होत होता, कोण हा लिहिला तर कोण तो लिहिला, त्याच्यामुळे निवडणूक खरोखरच चुरशीची झाली. आणि त्याच्यानंतर मी एक दुसरा एक विषय असा सांगेल का बाबा चुरशीची झाली, परंतु तर मी पहिल्यांदा पण माझ्या बाईटमध्ये सांगितलं होतं का घाऱ्यांच्या पाठी पूर्ण rashtravadi पक्ष उभा आहे, फक्त एक लेबल त्यांना अपक्ष आहे पण पूर्ण त्यांच्या पक्ष पाठी आहे. त्या पलीकडे जाऊन मी एक सांगेल नक्की का उलट महेंद्र शेठच्या पाठी पूर्ण पक्ष नव्हता, का तर शिवसेनेचे दोन भाग झाले होते आणि महेंद्र शेठ एकटे लढत होते. मग अर्धी शिवसेना ठाकरे गटाकडे होती, अर्धी शिवसेना शिंदे गटाकडे होती. मग तसं पाहिलं तर महेंद्र शेठने पण टफ फाईट देऊन उलट मी तो इतिहास रचला आहे का या मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा शिवसेनेमध्ये दोन भाग होत होते आणि उमेदवार उभे राहत होते त्या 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 त्यावेळेस शिवसेनेचा पराभव होत होता, परंतु ह्यावेळेस महेंद्र शेठने स्वतःच्या ताकदीवरती ही सीट निवडून आणलेली आहे. म्हणजे महेंद्र शेठनीच स्वतः टफ फाईट दिलेली. ॲक्च्युली तशी पाहिली तर ताकद महेंद्र शेठची काहीच नव्हती, परंतु त्यांच्या सहबलावरती त्यांनी ताकद निर्माण केली आणि विजय खेचून आणलेला आहे.
आपण बघतो दादा की ही चुरशीची लढत झाली. आपण सुद्धा वेळोवेळी म्हणत होतात, आपल्या बोलल्याप्रमाणे काही गोष्टी या राजकीय karjat Khalapur मतदारसंघात घडत गेल्या की महेंद्र शेठ यांचा अगदी काय म्हणतात त्याला चुरशीची लढत होईल आणि लीड सुद्धा यावेळी कमी असेल. आपण 10,000चा एक अंदाज बांधला होता. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळात आपण बोललेलो की 7,000पर्यंत लीड असू शकतो, कारण आम्ही ग्राउंड लेवलला प्रचारात करतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय किंवा लोकांची चर्चा ऐकतोय, त्याच्यानुसार तुम्ही तुमचा एक लीड मांडलेला. आपण बघतोय की 10,000च्या आत आता Mahendra Thorve कुठेतरी निवडून आलेले आहेत, म्हणजे 5,500चा त्यांचा लीड आहे आणि nitin sawant 3 नंबरला जातील हे सुद्धा वाक्य आपलं खरं ठरलेलं आहे. हा राजकीय अभ्यास कसा काय?
कसं असतं, आपण जेव्हा ग्राउंड लेवलला फिरतो ना तेव्हा मतदारांचा कौल आपण जाणत असतो. मुळात म्हणजे ज्यावेळेस पेटी म्हणजे निकाल बाहेर यायला लागले तेव्हा अपेक्षित होतं का त्या साईडला sudhakar ghare चालतील, कारण त्यांनी पण कामं केली होती त्या साईडला. कोरोनापासून आम्ही बघत होतो, बघा जे केलं त्याला केलं म्हटलं पाहिजे, नाही ते त्याला नाही म्हटलं पाहिजे, ही माझी पद्धत आहे. त्या अपेक्षेप्रमाणे ते ज्या साईडला चालायला पाहिजे होते, म्हणजे खांडाची बाग असेल, पात्राची बाग असेल, त्या साईडला बऱ्यापैकी त्यांनी, मी 2 वर्षापासून बघत होतो, त्यांचे टँकर असतील, स्वतःचे स्वतः जाणं, या हिशोबाने ते प्रचार करत होते, लोकांपर्यंत पोचवत होते आणि ते लोकांनी त्यांना भरभरून दिलं. आमदार साहेबांनी पण भरपूर कामं केली होती, परंतु काही गोष्टी थोड्याशा सत्तेमध्ये असल्यामुळं लोक दूर होतात, नाराज होतात सत्तेच्या माणसावरती, आणि जे विरोधक असतात त्याच्याजवळ जातात. ही माझा राजकीय अभ्यास मला आहे आणि त्या हिशोबाने मी बघत होतो का बरेच दिवस प्रचार करत असताना कोण कुठं जातोय, कुठल्या पद्धतीने. आणि जेव्हा महेंद्र शेठचा प्रचार करत असताना आमच्या एक लक्षात आलं होतं की शेवट आपण 2 भाग आहेत, एक भाग असताना 20,000 सीट लागत होती, आता तर 2 भाग आहेत, मग याच्यातून किती अंदाज लागू शकतो. तर मी माध्यमातून नाही बोललो, पण खाजगी आपल्याशी पण 2-3 वेळा बोललेले, बरेच लोकांशी बोललेले का 10,000च्या आतमध्येच आपली सीट लागेल, पण सीट लागेल असा एक माझा अंदाज होता. राहिला नितीन सावंतचा विषय, तर नितीन सावंतनी ज्या पद्धतीने माणसं तोडली, म्हणजे मी असेल, सुनील पाटील असतील किंवा भरतभाई असतील, अजून बरेच काही लोक, तर ती त्यांनी तोडायला नव्हती पावती. कारण मी बघत होतो का जी माणसं जायत होती ती चांगलं मतदान ते घेऊन जायत होती, चांगलं मतदान बाजूला घेऊन जात होती. हे बाजूला मंडळी ज्याच्या होती त्यांना असं वाटत होतं कोण गेल्याने काय फरक पडत नाही, त्याचा फरक प्रत्येक ठिकाणी जाणवलेला आहे. आता त्यांच्याकडं मतदानच नाही, त्यांना फक्त वेगळ्या पद्धतीने राजकारण करायचं म्हणून त्यांनी ते केलं. नितीन अक्षरशः त्यांनी फसवायचं काम केलेलं आहे. त्यामुळं मला एक अंदाज होता nitin sawant हा 3 नंबरलाच जाईल, कारण तो नवीन उतरला होता इथे, त्याला पूर्ण मतदारसंघाची काही आयडिया नव्हती, परंतु तो ह्या लोकांच्या पक्क्यावरती गेला होता का आम्ही तुला निवडून आणू, परंतु वस्तुस्थिती स्वतः गावात फिरल्याशिवाय, प्रत्येक बूथवरती माहिती घेतल्याशिवाय कुठली गोष्ट व्यवस्थित होत नाही, आणि तो अंदाज आम्हाला होता. म्हणून मी वारंवार सांगत होतो का 3 नंबरला जाईल ना. त्याच्यात सर्वात महत्त्वाचं कारण असं होतं का मी मागे पण सांगितलं का ज्यावेळेस दोन गट झाले आणि ग्रामपंचायती लागल्या तेव्हा ही स्वबलावरती कुठली ग्रामपंचायत लढली नाही. तिथूनच जर का स्वबलावरती ग्रामपंचायत लढली असती ना, तर जसं आता महेंद्र शेठला यश आले तसं नितीन सावंतला यश आलं असतं. का त्यांनी जर का ही लोकं जपली असती आणि स्वबलावरती जर का ग्रामपंचायती लढल्या असत्या तर मी तुम्हाला निश्चितच सांगतो, या लोकांची ताकद म्हणजे आम्ही सगळं आणि ग्रामपंचायत स्वतः लढले असते तर त्याचं पण काहीतरी थोडं मतदान वाढलं असतं. आणि आम्ही परिवर्तन केल्यामुळं काय झालं, बऱ्याच लोकांच्या मनात निगेटिव्ह तयार झाली कारण आता nitin sawant 3 नंबरलाच जाईल, त्याच्यामुळे 10-20 हजार मतांचा तो पण त्याला तो फटका बसलेला आहे. 10-20 हजार ही मतं गेलेली आहेत, ते किती नाही म्हणू दे, पण ते चित्र तर दिसलं ना आता खुल्लं खुल्लं किती महेंद्र शेठला मदत झाली काय ते, ते चित्र खुल्लं ओपन झालेले आहे. त्यामुळं तो काय जो निर्णय मी लावला, अंदाज लावला तो ह्या याच्यावरून लावला का हा माणूस फटका खाणार आणि याला अंदाज नाही का मतदार नंतर विभागला जातो. मी मागे पण सांगितलं होतं, ग्रामपंचायत इलेक्शनला जसे 3 उमेदवार उभे राहतात एका वॉर्डात तसे त्याचे मतांनी विभागले जातात, तशीच ही परिस्थिती होती. एक तालुक्यात 3 उमेदवार 4 उमेदवार असल्यामुळे प्रत्येक मतदार त्याच्या त्याच्या बाजूने फिरला गेला. तुमचं लोकसभेचं इलेक्शन धरूच नका, प्रत्येक दिवसाला दिवसाला चेंज होत जातं आणि तेच झालं. म्हणून मी वारंवार सांगतो nitin sawant हा 3 नंबरला जाईल. आणि त्याचं कार्य पण नव्हतं ना, त्यांनी चुका पण किती केल्या. आज प्रत्येकाला जाईल तर जाऊ द्या, फाट्याच मारीत बसला, हे चुकीचं आहे ना. त्याच्यामुळे त्याला ते अपयश आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेपरेट लढले नाही ग्रामपंचायती, त्यांनी सेपरेट लढल्या नाही, त्या जर का लढल्या असत्या तर त्याचा मतदार ठाम राहिला असता. तेच maharahshtraत झालेले आहे. उद्धव साहेब जर का सेपरेट लढले असते ना तर आज चित्र वेगळं असतं. मी काय तेवढा मोठा नाही सल्ला द्यायला, परंतु चित्र नक्की वेगळं असतं. तुम्ही बघितलं असेल लोकसभेला खासदारकीला congress संपलेली congress त्यांच्या 15च्या पुढे जागा येतात आणि उद्धव साहेबांच्या 9 का 10 सीट येतात. म्हणल्यावर ते आपल्या जीवावरती त्यांच्या जीवावरती त्या काँग्रेसच्या सीट वाढल्या. हे तेव्हाच उद्धव साहेबांनी लक्षात घ्यायला हवं होतं. परंतु कसं असतं, एखाद्याला प्रॉब्लेम झाल्यानंतर मजबुरीमुळं काही गोष्टी करता येत नाही, त्यामुळे उद्धव साहेबांना काही दोष देण्यात अर्थ नाही. परंतु ह्या लोकांना तरी समजायला हवं होतं का आपली ताकद किती आहे या मतदारसंघात. आणि ही लोकं बाजूला गेल्यानंतर एकतर महेंद्र शेठ आधीच बाजूला आहे, मग आपण निवडून येऊ का? नुसतं पाण्यामध्ये म्हैस आहे आणि ती दूध देणार किती हे बाहेरनं अंदाज लावण्यात अर्थ नाही. ती जेव्हा तबेल्यात येईल तिला बाजू किती बाजले दूध येईल तेव्हाच माहिती पडतं. यांनी कधी ते बघितलंच नाही ना, यांनी दुसऱ्या जीवावरती बघितलं का आम्ही निवडून येऊ, पण असं नसतं. आणि त्याचा अनुभव आता आला आणि मी जे बोललो ते खरं ठरलं.
आपण बघतोय की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं डायरेक्ट घोडच पलटी झालं, टांगा पलटी घोडे फरार हे आता बघायला मिळालं. महाविकास आघाडीकडनं महायुतीवर अनेक टीका झाल्या, पण महाविकास आघाडीच्याच पदरात हे अपयश पडलं. मतदारसंघामध्ये पण बघतोय की आदित्य ठाकरे साहेबांची सभा झाली, त्याच्यानंतर uddhav thackerey साहेबांची सभा झाली, मग कुठेतरी मतदार राजा हा त्यांच्यावरच नाराज होता असं चित्र आहे का? इथून पुढे ठाकरे गटाची स्थिती या मतदारसंघात काय असेल?
नाही नाही नाही, ठाकरेंच्यावरती कोण नाराज होणार नाही.
कारण ठाकरे ते ठाकरे, पण मी एक निश्चित सांगतो, मी इथला अनुभव सांगतो. इथं हा जो मतदारसंघ आहे हा कुठल्या असा वैयक्तिक समाजाचा किंवा कुणाच्या याचा बांधिलकीचा नाही, परंतु इथे मतदार फिक्स झालेले होते. माझ्या दोन बाईटमध्ये सांगितलं होतं का 60 ते 70% मतदान हा फिक्स झालेला आहे. हा याच्या ग्रुपचा, तो त्याच्या ग्रुपचा. कारण कसं असतं, जो जो ज्या ज्या पद्धतीने ज्याच्या ज्याच्या मतदारसंघात काम करतो त्या पद्धतीने मतदार ते त्या विभागाला त्या त्या साईडला वळला जातो. म्हणून त्या त्या उमेदवाराकडे ते ते मतदान फिक्स झालं होतं. राहिलं होतं 20-25% मतदान, ते वळवण्यात ज्याला यश येईल त्याला इथं यश येणार होतं. त्यामुळं उद्धव साहेब काय आणि आदित्य साहेब काय येऊन चिनी तेवढा काय फरक पडणार नव्हता. कारण आपण बघितलं आहे ठाकरे साहेबांच्या सभा बघण्यासाठी अनेक लोक जातात. आता मी लहानपासून बाळासाहेबांच्या सभा बघितलेल्या आहेत, लाखो लोक जायत होते, पण तेवढी मतदान पेटीत नव्हती पडत ना. साहेबांना ऐकायला जायत होते, साहेबांना बघायला जायत होते, पण त्यांचं रूपांतर नंतर झालं. ही सभा कधी झाली? इथं पूर्ण बांधला गेला मतदारसंघ, त्याच्यानंतर मतदार सभा झालेली, त्याचा इफेक्ट नाही पडू शकत. याच्या आधी सभा जर का झाल्या असतं ना तर 100% इफेक्ट पडला असता. मी काय उद्धव साहेबांना कमी समजतो असं नाही, परंतु मतदार बांधला गेला होता. लाचच्या टोकाला येऊन मतदार विभागला जायचं नाही, ही इथली वस्तुस्थिती आणि तीच तुम्हाला आपल्याला बघायला भेटेल.
आता आपण बघतोय की Mahendra Thorve यांना प्रचंड मोठा विजय आला, Nitin Sawant यांना हार मानावी लागली, तिसऱ्या नंबरला ते गेले. ठाकरे गटाचं आता इथून पुढे तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गटातला मतदार कुठेतरी शिंदे गटात आता विभागला जाईल का?
आता ते तर मी बाकीत नाही करू शकत, कारण तेवढा मोठा मी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का ते कट्टर आहेत, त्याच्यामुळं मी त्याच्यावरती संभाषण करू शकत नाही. फक्त एवढंच, कट्टरवाले karjat तालुक्यात रिक्षा चालवली, हेच दुःखाची गोष्ट आहे, बाकी काही नाही. इथे खोपोलीमध्ये नाही चाललं त्यांचं काय, पण इथे चालवली, हे दुःख आहे.
आपण बघतोय की जेव्हा आपण शिंदे गटात प्रवेश केला आपल्यावर अनेक आरोप झाले की सुदाम पवाळींनी पैसे घेऊन प्रवेश केले किंवा अनेक वल्गना झाले, आपल्याला पोपट म्हणण्यात आलं, काही जण भडवे म्हणाले, मग त्यांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, भडवे हा शब्द कोण वापरतो? जे भडव्याच्या पण खालचा असतो तो वापरतो. आता मी पण एवढं बॅट दिलं, मी तर कुठे असं चुकीचं बोललो नाही, त्यामुळे मला काय त्याच्यावरती बोलायची गरज नाही. परंतु त्यांची पातळीच एकदम खालची आहे, त्यामुळे ते बोलत असतात आणि त्यांना कुठेतरी दाखवायचं असतं का मी बोलतोय, म्हणजे त्याला नोटा घ्यायच्या होत्या नितीनकडनं. नितीनला जे संपवण्याचं काम केलं ना, जे पाडण्याचं काम केलं ना, ह्याच माध्यम ह्याच पोपटाने केलं ना, आज तो दुसऱ्याला पोपट बोलतोय. आज पोपट कुणाचा झाला आहे? स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये याला लीड देत ना. ही परिस्थिती आहे. आम्ही बोलतो पण कमी कमी करतो तरी. आमच्या ग्राउंड लेवलला आम्ही आहेत, आम्हाला माहिती आहे आम्ही काय करू शकतो, म्हणून आम्ही बोलत असतो. राहिला गोष्ट असा पैसे घ्यायचा, तर मी एक नक्की छाती उडवून सांगेल का karjat मतदारसंघामध्ये अजून कोणी एवढा मोठा नाही झाला का मला पैसे देऊ शकतो, आणि मी अजून एवढा काही छोटा नाही झालो तर मी कुणाकडनं पैसे घेऊ शकतो. हा व्यवहारिक काय असतील विषय तर वेगळे, परंतु मी लाचार होऊन सुदाम पवाळी कोणाकडे पैसे घेऊन मग जाईल, त्यातला सुदाम पवाळी हे सगळ्यांना माहिती. म्हणून तर आज माझी जनता माझ्या पाठी, तुम्ही बघितलं माझ्या पद्धतीने मला तिथे लीड देताना आलेलं आहे, मी लीडला आहे. जे पोपटारखे बोलवत होते नितीन सावंतांना कसा पैसा काढता येईल, नितीन सावंतला कसं लुटता येईल, ते पोपटारखे बोलवत त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांना लीड घेताना आला. जिल्हा परिषदला सोडा, जिल्हा परिषदला आम्ही लीडला आहे, जिल्हा परिषदला घेतानाच नाही आला, स्वतःच्या ग्रामपंचायतीला त्यांना लीड घेताना आला. त्यामुळे पोपट कोण, भविष्य सांगणारा कोण हे आता सिद्ध झालेले आहे. फक्त नोटा कोणाला घ्यायच्या ते हे पण सिद्ध झालेलं आहे. आणि अख्ख्या मतदारांना माहिती आहे का यांची काय, यांची कुठपर हे उडी आहे, हे मतदारांना पण माहिती झालेली आहे. त्यामुळं कोण कुणाला पैसे घेत होता ना कोणी कुणाला संपवण्याचं काम केलं ते लक्षात आलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती मला काही असं बोलायचं नाही.
ज्या वेळेला आपण प्रवेश केला, आमदार साहेबांनी अनेक वेळा आपलं कौतुक केलं की माझा जुना मित्र सुदाम आज माझ्यासोबत आहे, मला आनंद झाला, मी सुद्धा आक्रमक, सुदाम सुद्धा आक्रमक आहेत, तर आमचं एक चांगली ट्युनिंग जमेल आणि मतदारसंघात कुठेतरी माझी आता ताकद वाढलेली आहे, सुदाम पवाळी यांचा पायगुण चांगला आहे असं सुद्धा आमदार साहेब म्हणाले. एकंदरीत सावेले वॉर्ड असेल किंवा कडाव असेल, शिंदे गटाला कितपत यश आलेलं आहे?
कसं आहे, पायगुण चांगला किंवा मी गेल्यानंतर त्यांच्याकडं त्यांना असं जाणवलं की बाबा मी गेल्याच्या नंतर बरेच लोकांनी प्रवेश चालू केले. कसं असतं, ज्यावेळेस तुमच्या एखाद्या आता समजा उदाहरणार्थ देतो मी, तुमचं कर्जचं नगरपालिका आहे, नगरपालिकेचं जर का इलेक्शन आहे आणि त्या इलेक्शनमध्ये नगरपालिकेमध्ये समजा भरभरून वेळेस समजा एखाद्या पक्षाला मिळाले आणि तो पक्ष जर का बाजूला एवढा नसेल तर तो पक्ष आपोआप वाढायला सुरुवात होते, कारण तिथलं वातावरण बाजूला तयार होतं. मग तसंच माझ्याबद्दल असं झालं का मी एकतर शिंदे गटाकडे ओलाल म्हणजे याची गॅरंटी नव्हती, कारण नाही म्हटलं तरी सगळ्यांना माहिती होतं महेंद्र शेटचं माझं थोडंसं पटत नाही, काही गोष्टी ग्रामपंचायतीची असतील किंवा अजून काही XYZ. परंतु मी अनेक वेळा मी पण सांगितलं की ग्रामपंचायत राजकारणामध्ये कोणी कुणाचा शत्रू नसतो, कोणी कुणाचा मित्र नसतो, टायमाटायमाला सगळं बदलत असतं. आणि मी प्रवेश करणं म्हणजे शिंदे गटातली जी मंडळी आहे, जी बॉडी असेल, जे काही मतदार असतील, जे हितचिंतक असतील, त्यांना सर्वांना एक धक्का होता की सुदाम पवाळी कसा येऊ शकतो. आणि सुदाम पवाळी आल्यामुळे त्यांच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं. ते असं का मला ते जाणवलं. मला अनेक जणांचे फोन आले, दादा तुम्ही आले, सुदाम शेठ तुम्ही आले, बऱ्याच जणांचे फोन होते का बरं वाटलं आता तुम्ही आले, आम्हाला पण ताकद वाढली, अमुक तमुक. आणि जे प्रवेश करत होते ना लोक, ते मला फोन करत होते का तुम्ही नक्की येणार आहेत का, मी प्रवेश करायच्या आधी नक्की आम्हाला सांगा, आम्हाला पण तारीख द्यायची, असं तसं एक महिनाभर ते चाललं होतं. तर मी त्यांना सांगितलं होतं मी निर्णय घेतलेला आहे, 100% मी महेंद्र शेठच्या पाठी जाणार आहे, तुम्ही पण तयारीला लागा. मग ते सुनील पाटील असतील, तिकडे उल्हास बुरके असतील, बुरकेबाई, सर्व म्हणजे माझी चर्चा बरेच जणांची चालू होती, मी कुणाला दाखवलं नाही. आणि बाजूचं पण वातावरण माझ्यामुळं तयार झालं. त्यामुळं मग आमदार साहेब बोलले 2-3 वेळा का बा सुदाम पवाळींचा पायगुण चांगला आहे, आणि ते आम्ही दाखवून पण दिलं थोड्या काही मताने. माझ्या जिल्हा परिषदला जवळजवळ 3,500-3,000च्या पुढं आम्ही मायनस होतो लोकसभेला, तो भरून काढून आम्ही जवळजवळ 700-800 मतांनी आम्ही पुढे आहे. तर त्यामुळं ते दिसण्यात आलं आमचं सर्व काही.
आता आपण बघतोय की महेंद्र थोरवेंचा ज्यावेळी विजय झाला त्यावेळी तुम्ही आनंदाने एकदम बाळासाहेब भवनाच्या इकडे गेले, महेंद्र थोरवेंची रॅली तिकडनं पोसरीवरनं आली आणि आपण एक आनंद जल्लोष केला. आपल्या स्टेटसवर अनेक व्हिडिओ पडलेल्या, अनेक ठिकाणी व्हिडिओ सुद्धा आले की सुदाम पवाळींचा एक जोरदार जल्लोष, आपला डान्स सुद्धा आता या स्टेटसवर गाजला. विजयाचं कसं सांगाल, डान्स आणि ते काय स्पष्टीकरण द्याल?
कसं असतं, जेव्हा तुम्हाला कुठला विजय मिळतो आणि तुम्ही विजय घ्यायच्या आधी ती मेहनत केलेली असते, लोकांचे बोलणं खाल्लेलं असतं, लोकांनी तुम्हाला टार्गेट केलेलं असतं आणि ज्यावेळेला टार्गेट करून तुम्ही जर काय कुठेतरी यश संपादन केलेलं असतं, मग त्यावेळेस तुमच्या भोवती जर का सर्व जनतेचा माहोल असेल आणि तिथं जर का चांगलं संगीत लागलेलं असेल तर तुमच्या अंगामध्ये ऑटोमॅटिक तो जोश तयार होतो आणि मग तुम्ही तो क्षण बाकी सगळं विसरताय आणि त्या क्षणामध्ये तुम्ही विलीन होताय. आणि मग त्या हिशोबाने माझ्या मध्ये तो जोश आलेला आणि त्या हिशोबाने माझ्याकडनं ते झालेलं आहे. तर असं काय नाही का बाबा कोणाला तरी चिडवण्यासाठी का काय, ते आठवतं का बाबा आपण आपल्याला काय लोकं हिणवत होती आणि आपण ती मेहनत करून आपण खरं करून दाखवलं, त्याच्यामुळे हे अंगामध्ये संचारतं.
नक्की सुदाम दादा, महेंद्र थोरवेंसाठी आपला एक पायगुण शुभच पडला असं आपण म्हणूयात. महेंद्र थोरवे आता पुन्हा एकदा दुसऱ्या टप्प्यासाठी सज्ज झालेले आहेत. karjat खालापूर मतदारसंघात महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं, अजून कडाव याच्यात किंवा सावेले वॉर्डमध्ये अजून तुम्हाला काय नाविन्यपूर्ण पाहिजे?
बघा, मी <clears throat> जेव्हा प्रवेश केला तेव्हा मी स्टेजवरती डायरेक्ट सांगितलेलं का मला जिल्हा परिषद नको, मला तुमचा कुठला पैसाही नको, मला पैशाची गरज तर अजिबात नाही. माणसाला प्रत्येकाला गरज लागते, पण अशा पैशाची गरज नको का ते आपल्यावरती कुठेतरी कलंक लागेल, अशा हिशोबाने मी कधी प्रवेश केलेला नाही आणि करत नाही. आणि मी तुमच्या माध्यमातून हे पण सांगेल परत का काय काय असं वाटत असेल काय यांनी काम केलं पुढचं जिल्हा परिषद लढायची असेल येते, तर मी आता पण परत तुमच्याबद्दल सांगतो, 90% तर मी रिव्हर्सला आहे जिल्हा परिषद. का तर मला इच्छा नाही, कारण मी आता जे राजकारण बघतोय त्या हिशोबाने असं वाटतं नको, काय चुकीचं चाललंय सगळं. आणि मग आता तुम्हाला वाटेल का हा काय काय वाटतं हा मागं काय घेतोय ते, मी तर लीडला पण आहे माझ्या जिल्हा परिषदला, आणि जेव्हा मी स्वतः असेल तर तेव्हा 800 तर 2000 करायला मला टाईम लागणार नाही, एवढी माझ्यासाठी जनता तयार आहे. परंतु तुम्ही सांगितलं महेंद्र शेठला काय आहे ते, तर मी एक तर मुळात तर महेंद्र शेठची स्वतःची ताकद आहे, हे तर सगळे मान्य केलं पाहिजे. मी त्यांच्याकडे गेलो म्हणून सीट लागली, हा त्यांचा मोठेपणा असेल किंवा जनतेचं काय असेल, पण स्वतः वैयक्तिक महेंद्र शेठचं काम आहे, त्यांनी विकास केला ते तर मी बोलतच नाही, पण वैयक्तिक लोकांची कामं केली त्यामुळंच ही सीट लागलेली, हे मी पहिले निर्णय जाहीर करतो. दुसरी गोष्ट, आता जर का विकास बोलायचा असेल तर बरेच जणांनी मुद्दे मांडलेले आहेत. एक तर आपल्याकडे चांगलं हॉस्पिटल पाहिजे, दुसरी गोष्ट karjat ला एक चांगलं मोठं हॉस्पिटल पाहिजे. माझं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याच्यात व्यवस्थित सुधारणा आम्हाला करायची. गावामध्ये काही सुधारणा आहेत, आजूबाजूला तालुक्यात काय कुणाच्या समस्या असतील. आता पाणी योजना तर बऱ्याचपैकी सर्वकडे चालू आहे. ज्या अपूर्ण राहिले असतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे, ज्या पूर्ण कोणतं नसतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि ज्या ज्या लोकांकडनं समस्या विचारून आमदार साहेब जसं जसं आम्हाला सांगतील त्या त्या पद्धतीने आम्ही लोकांना विचारू, त्या त्या पद्धतीने आम्ही ते लोकांपुढं जाणार आहे. म्हणजे दुसऱ्या टायमाला आम्हाला त्रास होता कामा नये.
नक्कीच दादा, महेंद्र थोरवेंचा महाविजयाचा महाजल्लोष झाला. काही दिवसातच आता महेंद्र थोरवे शपथविधी उरकून पुन्हा या टप्पा 2 साठी सज्ज होणार आहेत. आपल्याला आणि महेंद्र थोरवे यांना असतील आमच्याकडून आणि आमच्या प्रेक्षकांकडून पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.